तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, गावात आलो मी. इथं चालू आहे नीटनेटकं करायचं, ही चाळायचं, कुठं काय करायचं काय करायचं. इकडं असे बॅगा भरून ठेवले त्या, गहू ज्वारी पार्सल सगळं भरून ठेवलं आहे. या आतमध्ये पण तीच दिसणार तुम्हाला इथं. तर हे सगळं पाठवून द्यायचं आहे, नावं टाकून ठेवलेत. आता हे उद्याच्याला पाठवतो, आज काय जमणार नाही मला. आता जायचं आहे सुचिताला आणायला, तिला तिची परीक्षा सुटल आता. सकाळी गेली होती गाडी शाळेच्या गाडीतच, पण तिची जरा शाळा लवकर सुटणार आहे, त्यामुळे मला तिने बोलवले. 2 तास तिथं बसून ती काय करणार आहे. म्हणले दादा मला न्यायला ये, म्हणलं बरं. आईचं चालू आहे आमचं जेवण इथं. आणि इथं मला वाटतंय पाक पाक बनवायला चालू आहे. कशाच लाडू बनवते?
रव्याचे.
रव्याचा लाडू. चला, आई रव्याचा लाडू बनवते. रव्याचा लाडू सुद्धा मला आवडते तर खायला. आणि त्या सुचिताला घेऊन येऊ. बरोबर 11:45 वाजले, 12:45 झाले आता. ही गाडी 10 मिनटं पुढं आहे, पण आपण 10 ते 15 मिनटं जातोय शाळेत. तिथं 15 ते 20 मिनटं लागतील लय इथले. येतो घेऊन. हा, चला, सुचिताला घेऊन आलो. ए चला की मळ्यात मग आता.
जाऊ की.
हां चला चला, आता लय ना काही करू, गाय बघायचं आपल्याला. हम्म? हम्म. आईचं लाडू तयार झालं माघारी येस तर आता लाडू खाऊन घेऊ. आई ग, मळ्यात नाही येतो जाऊन मी.
येस.
हम्म? सुचिता, लाडू खायचं का तुला? तो आजीनं लाडू बनवले ते.
नाही म्हणलं किती वेळा बुट काढते काय की बघ.
चला चला चला, पाण्यावर चला. हय चला, तिकडं पाणी आहे काय? पाणी पाजून घेऊ. डॉन, ए डॉन, गट्टू माझा गुड बॉय. हो का चिंगी पाणी प्यायचं सोडून हे अशी करते बघा चिंगी, इतकी येडी आहे की नको नको करून टाकते. कसं पाणी पिते ती दोघं बी. सोम्या म्हातारी गाय शांत पाणी प्यावं तसं हिला समजतच नाही. हिला बारक्या लेकरावणी धरून आणावं लागतं, मग पिते पाणी. तर इथे चालू आहे रव्याचा लाडू बनवायला. घरी रवा काढला ना, त्याच्यामुळं आईने हां
रवा मीच काढला. काल आपण कालच्या का परवाच्या व्हिडिओ मध्ये दाखवलं नव्हतं का पाणी लावून ठेवलेलं, परत कामाच्या ह्याच्यात दाखवलंच नाही. रवा काढला परत आईने
एक मला बारका लाडू बनवू.
बरं का.
तर चव घेऊ. हे आपल्या घरच्या रव्याचा आहे. कुठल्या सोनामोती गव्हाचा आहे ना?
नाही नाही, लाल दिसतात की लाडू हे.
खपली गहू.
हा, खपली गहू, जोडगहू. हा, आणि एक प्रश्न, जोडगहू आणि खपली गहू काय फरक आहे का? अजिबात नाही.
एकच आहे, एकच आहे.
दोन्ही एकच. कुठल्या भागात खपली म्हणते ती, कुठल्या भागात जोडगहू म्हणते ती.
ही जरा पचायला जड असतो बरं का.
हा, जड असते.
खपली गहू पचायला जड असतो, सोनामोती गहू पचायला हलका आहे.
लय हलका आहे.
हा.
आणि ही लाल जरद पोळ्या होत्या त्यांच्या चपात्या.
हम्म, हम्म, हम्म. पोळ्या होत्या त्या ह्याच्या?
पोळ्या होत्यात की, पोळ्या होत्या त्या, पण ह्याला ना जात्यावरची गिरण आहे का, त्यातलं पीठ पाहिजे.
हे असलं नाही.
आणि पोळ्या करताना ह्याचं पीठ पाट्यावर वाट्याने चेचून मग पोळ्या बनवायच्या, तरच पोळी चांगली होती.
पोळ्या नंतर होत नाही का?
नाही होत.
चांगलं झालं लाडू.
चांगलं झालं ना?
हो. तर स्वयंपाक झाला नाही अजून आणि स्वयंपाक चालू आहे आता. ठेवली बाबा कढई, काय करते काय माहीत आता. तर तूर डाळ तूर डाळ तूर डाळ रोज सारखं सारखं तीच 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 तीच.
आता 2 दिवस सुट्टी आहे तूर डाळीला.
हां, आता थोडंसं बाकीचं पण करतो. व्हिडिओमध्ये तीच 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 नको वाटायला लागलं मला. बऱ्याच लोकांनी डाळीची ऑर्डर केली, हळूहळू सगळ्यांना मिळेल, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं. काय होतंय बरं का, त्रास होतोय, आपल्याकडे सगळी साधनं नाहीत. आता ते माझा विचार आहे तसलं हे घ्यायचं, काय म्हणतात त्याला, हां, शिलाई मशीन.
शिलाई मशीन ना?
म्हणजे तसली शिलाई मशीन नाही, पिशवी आपण बॅग बॅग, हां बॅग शिवायची, ते बर्र दिसणे, त्याला टाईम जातोय लय.
बॅगा शिवायची.
नंतर पिशवीत माल टाकून माल टाकायला वेळ लागत नाही, वजन करायला वेळ लागत नाही, पण त्यालाच वेळ लागतोय. बघू ते
भरडायचा एवढा वेळ लागत नाही तेवढा आम्हाला पॅकिंगला वेळ लागतो.
पॅकिंगला सुईदोऱ्यानं शिवावं लागतंय. सुईदोऱ्याने शिवतोय म्हणजे चांगलं, सुतोळीनं दाबनाने शिवलं ना त्याचं होल मोठं मोठं पडतं, त्यातनं धान्य बाजूला पडायची भीती असते, म्हणून मी सुईदोऱ्याने शिवतोय. असं ते बघू कुठं जर जास्त प्रमाणात जर आपलं जर हे चालायला लागलं, ऑर्डर यायला लागले तर मी ते मशीन पण घेईन, त्याचा काय विषय नाही. आणि जर जमलं तर मग पुढल्या वर्षी किंवा ह्या वर्षीसुद्धा डाळ बनवायचं यंत्र घेतो मी. घरच्या घरी डाळ बनवायला जमलं आपल्याला, आहे का नाही?
गिरण गिरण जातेची.
जात्याची गिरणच घ्यायची का?
हा, यंत्र नाही, जातेची गिरण घरगुती.
अगं पण ती तीच की यंत्रच असतं ती बी, त्याच्यात ती बरोबर डाळच काढून देतं ती.
हम्म. नाही, ते डाळ मिल वेगळं झालं ना.
डाळ मिल त्याला पॉलिश करणं ती भाग वेगळा.
हा.
आपल्याला पॉलिश फिलिश करायची नाही, आपल्याला फक्त डाळ काढायची.
म्हणजे एवढं लय त्रासदायक आहे ना का हे अशी डाळ काढायचं. त्याला भिजवार, त्याला कुठं ना करार, असं होतंय ना. बरं, काय बनवायला लागली भाजी तू आता?
आता सध्या मी अजून तयारी काहीच केली नाही, पण तेल टाकून ठेवलंय.
बरं, काही तयारी नाही. भाजी कशाची आहे?
काहीच तयारी नाही. डाळ टाकणार आहे आता, डाळ.
कुठली डाळ?
मुगाची.
मुगाची डाळ.
आपल्याकडे डाळ मुगाचीच असते.
आमच्याकडं मुगाची. तूर आम्ही जास्त खात नाही. आता आमच्या घरी एवढी तूर पिकली पण आम्ही नाही जास्त खात. प्रत्येकाच्या आवडीने एवढी वेगवेगळ्या असते ते. तसं आम्हाला मूग लागतो. मुगाचं म्हणजे कसं सवय लागली आता मुगाच्या डाळीची, असं झालं. चालू आहे. तसं काय करतोय? हातवर सहज केला का? बरं, अभ्यास चालू आहे, अभ्यास करा. हे असल्या बल्बला ना असं होतं. आणि आपला पहिला जुना बल्ब जे असायचा का काचेचा, त्याला असं होत नाही. मला वाटतं ही बल्बचं जी प्रकाश आहे का ती डोळ्याला त्रासदायक आहे. चला, उद्या कुठला पेपर आहे?
परवा दिवशी सायन्स.
सायन्स. तुझा? सायन्स. दोघांचा बी सायन्सच आहे का? करा अभ्यास सायन्सचा चांगला.
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं युट्यूब चॅनल.
एवढ्या घाई घाई?
जायचंय आज सगळ्यांचं पार्सल पाठवून द्यायचं.
जेवढं झालंय तेवढं, सगळ्यांचं नाही, पण गहू ज्वारी घेतल्यामुळे पार्सल जास्त होते ती. बरं, मी ही तोडते थोड्या मिरच्या आणि आई म्हणलं दोन चार वांगे असले तर ती भाजीला.
तोड मग पटकन.
हा, तुम्ही तूर न्यायची भिजवायला गावात.
तूर बी न्यावी लागेल.
जमतंय का?
जमतंय.
जमलं जमलं. मी थोडीशी वांगे आपल्या झाडाला आले ती तोडती. मिरच्या काय आता मिरच्या राहिल्या नाही त्या झाडाला, थोड्या थोड्या, तरी पण आपलं खायापुरत्या हिरव्या बाद झाल्या. वांगी बघा कसली मस्त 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 आले ती. अशा. दिसते ते का बाहेर ना? अजिबात दिसत नाही ते. सगळीकडे आहे ती बरं का वांगी. संध्याकाळी भरीत करावं म्हणलं. बस झाली घरी आई तात्यांना एवढी ताजी ताजी. परवा पण नेलती.
आता इकडे हिरव्या मिरच्या, मिरच्या काय झाडाला राहिल्या नाही त्या. बघा, आता नव्हती लागली झाडाला मिरची, कुठंच राहिली नाही. पानगळ पण झाली आहे. अशी एखादी झाड आहे की त्याला दोन चार दोन चार मिरच्या सापडते त्या. ह्याला तर एक पण नाही. मिरच्या तोडणं जरा कठीण जाते आता.
हे गव्हाची पॅकिंग चालू आहे. 25 किलो, 25 किलो. ह्याच्यात ज्वारी आहे. पॅकिंग करून आता पाठवायचं ST कुरिअरने. ट्रॅक्टर आणला आहे आपण आता. हे सगळे भरायचं त्याच्यात आणि जायचं. हे आई काय करते बघू इकडं. आई ग, झाला स्वयंपाक तुझा? बरं, आज केली आईने वांग्याची भाजी. हिने तणून दिलेली आता केली काय केलं?
हा, आता वांग्याची केली.
बरं, भाजी झाली लगेच. आज लय कामात आहे मी, लय बिझी आहे. सगळं पाठवायचं आहे मला, सगळ्यांना फोटो पाठवायचे आहेत, परत पावत्याचे. चूक झाली नाही पाहिजे, सगळ्यांना बरोबरच पाठवावं लागणार आहे. एक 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 एक. मला फोटो पाठवायलाच अर्धा तास लागेल, सगळ्यांचा नंबर शोधून त्या नंबरवर पाठवायला. त्याच्यावर अजून पत्ता टाकायचा राहिला आहे मला. आणि रत्नागिरीचं पार्सल आहे. तर मित्रांनो, एवढं गाडीत टाकलं आहे, तर अजून आहे सिरियलप्रमाणे सगळ्यांचं घेतो आहे मी. तर बाकीच्यांचे राहिलेल्यांचे ह्या 2-4 दिवसात अजून टाकून देतो. हे सगळ्यात आधीच्या ऑर्डर दिलेल्या आहे ते त्यांचं पाठवलं आहे. आलो कुर्डवाडीला पार्सल ऑफिसला. आता हे सगळं टाकून द्यायचं. चला माघारी आलो मी, सगळ्यांचं पाठवलं. जेवढ्यांची पॅकिंग झाली होती त्यांना पावत्या पण पाठवायच्या होत्या, पण त्यांनी अजून पावत्या काय मला दिल्या नाही त्या ST कुरिअरवाल्यांनी. ते म्हणले व्हॉट्सअपला पाठवतो, त्याच्यानंतर सगळ्यांना पाठवून देतो. पण पोस्टाने ज्यांना पाठवले त्याच्या पावत्या माझ्याकडे आहे त्या, त्यांना पाठवून देतो. काय करते?
काय नाही बाबा.
मांडलं 4800. तर आमच्या आईने 4800 कसं मांडलंय तुम्हाला दाखवतो.
कुठलं कुठलं कुठलं?
तिला म्हणलं 4800 मांडा, त्या ह्याच्यात दिसतंय का नाही? तिने 4000 केलं आणि परत पुढं 800 केलं. म्हणजे किती झालं पैसे?
800 केलं नाही,
तेवढं पैसे मला आईला द्यावं लागलं असतं बाबू <laughs> गव्हाचं, आहे का नाही? तसं कर.
फोटो पण लाव.
आणि प्रत्येक ह्याच्या मागं 20 रुपये खर्च येतोय आहे पिशवी मागं. प्रत्येक डागा मग तिथं मला हमाली द्यावी लागते ST डेपोमध्ये. हां, चला, ऑर्डर पाठवले सगळं, म्हणजे राहिले ती जसे जसे येते ते तसं तसं पहिल्यापासून सिरियलने पाठवायला चालू केले मी. किती आहे वजन? बसलो निवांत आता.
खर्च करायला मी पाच पैसे त्यांचं नाही.
हां हां हां.
आणि पट्टीचं मालक मात्र ही.
हां, मग पण तुम्ही घेताय ना तिच्याकडून ऐकून पैसे सगळे?
नाही.
मग काय होय काय तात्या म्हणते ते मी पैसे घेत नाही तिच्याकडनं.
खोटं बोलते ते तात्या, एक रुपयाचं ठेवत नाही आईपाशी.
हा.
माझं मोदीचं आलेलं की सगळं घेतलं तर काही रुपयाचं मला देत नाही.
कशाच पैसे?
मोदीचं, लाडक्या बहिणीचं आलेलं.
सगळं पैसे तात्याने घेतलं. अरे देवा.
ते बघ, खीर करायची म्हणून घेतलं 10-15 हजार काढून त्यातलं.
मग केली का नाही ठिबक?
केली की.
नवीन केली ठिबक?
तिकडं तिकडं नाही बाई केली नवीन.
होय, हां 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 हां.
शेवट केली.
आणि ते पाईपाने कोशिश येते इकडं आणलेले.
पायपा होय.
मग.
बरं बरं. आता ही पैसे ज्वारी गव्हाचं हे तात्या.
मी घेणार आहे.
बर, चालतंय चालतंय.
हे ह्याचं टिंबलं ना पीठ आपलं रवा काढून राहिलेलं.
हा.
काय करायला लागले काय आता?
शंकरपाळी.
शंकरपाळी.
चव घेऊन बघू का?
बघ की, बघ की, बघ.
आहे का?
मस्त चव लागतं.
लागतंय का?
दादा.
हा.
425 रुपये दे.
कशाचं?
325, पिशव्या 40 आणली.
बरं बरं, देतो. माझ्याकडे आता पैसे एक रुपया नाही राहिला.
दे राहू 425.
बरं बरं. काय झालं, काय झालं?
ध्यानात राहू दे, ध्यानात.
माझ्या ध्यानात राहिले का कधी आहे काय गोष्टी?
तात्या म्हणतात माई लेकराचं डोकं सारखंच आहे.
हा, माझं तर मी
आता माझं आता एक झाले, आता तुझं कवापासून झालं तर आतापासून ध्यानात राहील.
माझं आतापासून जरा प्रॉब्लेम यायला लागलाय मला.
ती ती डोकं वेगळंच आहे हा आई, ह्यांचं डोकं वेगळंच आहे.
कशाच?
ती ध्यानात राहायचा प्रश्न नाही, एक तर एकच असा विचार असतो.
नाही, ध्यानात राहत नाही ना माझ्या काही गोष्टी, असं आहे.
सगळं लिहून ठेवतोय बघ, कोणी ऑर्डर दिली ते काय तर त्याच्यामुळे जुळतंय, नाही तर काय.
कोण लिहून ठेवतंय तू होय?
मी ही दोघी बी ठेवतोय लिहून.
तरी गोळ केलाय एकानी, एका व्यक्तीने 5 किलोचं पैसे पाठवलं होतं आणि ह्यांनी 7 किलो पाठवून दिले.
7 किलो पाठवून नाही, त्यांनी दिले की माघारी आपल्याला पैसे 2 किलोचं.
पण तुम्ही केला ना घोळ, पण <laughs> कमी झाल्यावर लोक म्हणतील दादा अहो तुम्ही
घोळ झाला माझ्या पण लागा. नाही, जास्त झाल्यावर काय बोलणार नाही कोणी, पण कमी आल्यावर, कमी आलं तरी त्यांना माघारी पाठवून द्यायचं. जर एखाद्याचं चुकून कमी आलं.
सगळे घेते समजून सांगते तुम्हाला. आणि सांगा कमी जास्त कोणाला झालं तर नाही सांगते मी.
नाही सांगतो कमी कुणा नाही, नाही कुणालाच नाही कमी जास्त. सगळ्यांना वजन करून पाठवलंय, सगळ्यांना सगळ्यांना वजन करून पाठवलंय. आणि जर तसं वाटलं तर त्यांनी काय करायचं, ते पॅकिंग सहित काट्यावर फोटो काढून पाठवायचा मला. फोडायची नाही पॅकिंग. होय मग काय, नाहीतर मग राडा व्हायचा सगळा फोडल्यावर.
होय मग काय.
नाहीतर याचा फायदा घेतलेला आहे की नाही.
नाही नाही नाही, सगळ्यांना वजन करून व्यवस्थित पाठवून दिलेलं आहे, कुणाचंच नाही. कारण की तिथं पोस्टात आणि कुरिअर तिथं तिथं वजन केल्याशिवाय घेत नाही ती.
नाही ती घेत.
हां मग आता मला ही समजलं म्हणजे तिथंच समजले, पोस्टात वजन केलं, 5 किलोचं होतं ऑर्डर आणि 7 किलो भरली, तर असं झालं.
हा
नाहीतर वजन केल्याशिवाय ती घेतच नाही ती तर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां
वजन केल्याशिवाय घेत नाही ती, कारण त्यांना तेवढ्या मापाचं पैसे घ्यायचे असतात ना.
मग चला शंकरपाळ्या खायचे, ते पाणी आणायचं अजून आपल्याला तूर भिजू घालायला. हां
आता तूर चांगली भरडायच्या, त्यात येऊन द्यायचं नाही. मानपाट गेलंय आमचं.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> कसलं बाय त्या दिवस इतकं निघलंय की.
काय अहो ही माझं तर हे दुखायला लागलंय. मी म्हणलं आज 2 दिवस आता मी काय सुद्धा करणार नाही.
नाही तर काय. गुळून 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 ती लई लई टाकल्यामुळे होतंय तसं.
रिलॅक्स.
हम्म?
लई लई टाकलं की होत असतं जा.
गिरणीत ना आणू नाही तर काय करा मग.
हं. <laughs> गिरणीत ना काय.
काय ते जातच आहे की ती तरी काय दगडच आहे की, दगडावरच केलेलं आहे की, त्याला कुठं काय केमिकल हे लावतोय आपण.
केमिकल नाही कशालाच लावत ते तसल्या डाळी असतात त्या मिल मधल्या, त्याला असतं बघ केमिकल.
आणि मग त्याला केमिकल असतंच की,
काय सुद्धा चव लागत नाही त्या वरणाची.
कारण ती तूर भिजवत नाही ती, काय नाही ती, काय नाही पावडर आहे.
चव लागत नाही ग त्या वरणाची.
त्याला केमिकल लावून.
एवढं डाळ कसली पिवळी जरत मुगाची, पण सपक सपक वरण तर लागायचं बाई, मला तर खाऊ वाटलं नाही बाबा.
हे आपली ही डाळी बघा की एकदा वरण करून.
आज करू की आज करू.
हां ए पाण्या हे आण रे मोबाईल आण रे.
फोन बघ, फोन
कुणीकडे आहे?
मग इकडे आहे. काय चालू आहे, काय चालू आहे?
शेव खातोय शेव.
आईने इकडे शेव बनवली, बारीक शेव. आणि पहिला खाना.
लय ताप लागत आहे बोलण्याच्या नादात का नाही तापलं तेल.
तिथल्या शेजारच्या आजी आलत्या, त्यांच्याकडे बघ बोलण्याच्या ह्याच्यात तेल तापलेलंच कळलं नाही.
<laughs>
आणि ह्यांचं काय चालू आहे बघा.
चांगली झाली शेव. खातो खातो.
चांगली झाली ना? ए बरं कुरकुरीत झाली का?
एक नंबर.
एक नंबर झाले.
मी ना शेव किती दिवस कुरकुरीत राहते ही बघण्यासाठी मी दिवाळीत केलेली शेव घरी तशीच ठेवली आहे. मला बघायचंय किती दिवस.
कुरकुरीत म्हणजे त्याला तुम्ही बाहेर उघडं ठेवलं, बाहेरचं बाष्प त्याला लागलं की ते संपला त्याचा विषय.
पण मी आदनमधनं उघडते ते झाकण.
आणि पॅक पॅक ठेवल्यावर ते किती बी दिवस राहील की.
आदनमधनं झाकण उघडते मी त्याचं.
नाही, लय बी दिवस नाही उपयोग.
खाणार नाही आता मी ती, पण बघायची हा कुरकुरीत किती दिवस राहते बघायची मला.
हा, पण बघायचं किती दिवस राहील कुरकुरीत.
हा, अहो प्लेटीत घ्या.
प्लेटमध्ये घे नाही खा. कसं हात घाल नको सारखा सारखा.
थांबा थांबा थांबा, मी तुम्हाला प्लेट देते.
प्लेटमध्ये घे त्याला, प्लेटमध्ये घे.
हा धरा घ्या.
काय खायचं ते खा.
प्लेट घे प्लेट. थोडं खातो ग, लय नाही.
खा घे का हा.
बस झालं.
घे की.
बस बस बस.
असं खायचं का म्हणून विचारल्यावर नाही म्हणणार, आणि करायला लागलं ना आलं की मग असं हात घालणार थोडं थोडं थोडं. आणि घेतलंय तर किती, एकच घास घेतलाय तर.
भारी झाले. बस झालं. बरं, मी जातो आता मळ्यात. अगं नको आहे.
असं असतं बघा, द्यायला लागलं की.
चवीपुरतं बास झालं.
बस तसंच जा.
बसा बसा, तसंच तसंच बसा.
एक नंबर चव झाली लागा.
चांगली झाली ना?
लय मस्त झालं.
मी आईंना म्हणलं की साधी सिंपलच करायची, लय भारी होती या.
हा, माझ्या ना जमत
ती तेल आणि पाणी ते मिक्स करा, मिक्सरला हलवा, ते नाही.
तसलं नाही बाय, मी ती खाऊ वाटत नाही तसलं तेल आणि ते.
मी जिथलं साधं जेवढं आहे तेवढं करायचा प्रयत्न करायचा. आणि तेल पेत नाही आहे असं साधं केल्यावर.
हा हा.
भरून देऊ का? का आहे अजून?
घेतलंय, भरलंय.
भरले का? बरं.
भाकरी आपली फुगली बघा टम. चुलीवर तर लय भारी होते, पण आता काय.
असं कॅमेरा खाली नाही घ्यायचा असतं, म्हणजे दिसते टम.
हां, मग अजून कसली दिसायची तुझी भाकरी?
हा, करपायची माझी भाकरी.
करपली का?
नाही हो, खमंग भाजली की.
नाही, चांगली भाजली.